की कुठल्याही धर्माच्या विरोधात आम्ही नाही आहेत, अराजकतेच्या आम्ही विरोधात आहोत. काही ठिकाणी अराजकता जर होत असेल तर त्याचा विरोध केला पाहिजे, प्रत्येकानेच केला पाहिजे या मताशी आणि आम्ही एक ठाम आहोत. आणि सात दिवसाचा कार्यक्रम जरी पाहिले तर कुठेही कुठल्याही प्रकारचं असं वक्तव्य नाही आहे आणि त्या उद्देशाने हे वक्तव्य पण नव्हतंच. आता राजकीय लोकांनी त्याला राजकीय स्वरूप आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही काय करणार?
पांचाळे येथील सप्ताहामध्ये रामगिरी महाराजांनी एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात मोर्चे सुरू झाले. त्यानंतर नितेश राणेंनी देखील महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चे काढले आणि त्यामुळे नितेश राणे आणि रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई करावी, त्यांना अटक करावी या मागणीसाठी आज imtiaz jaleel जे आहेत ते संभाजीनगरहून मुंबईकडे जात आहेत. नेमकं या मोर्चाकडे महाराज आपण कसं बघताय? imtiaz jaleel मोठा ताफा घेऊन जे आहेत ते मुंबईकडे निघालेले आहेत, तुमच्यावर कारवाई करण्याची मागणी.
ते आमच्यावर कारवाई करण्याची मागणी ते करतायत, पण ते का करतायत मला माहीत नाही, पण त्याच्या पाठीमागे काहीतरी राजकारण आहे असं मला वाटतंय.
काय राजकारण नेमकं त्यांचं असावं, कारण ते मागणी करतायत की तुम्हाला अटक झाली पाहिजे.
राजकारण काय, आता राजकारण लोकांना इलेक्शनला उभं राहायचं, मला काहीतरी कोणतं तरी लोक भडकवायचे आणि सहानुभूती निर्माण करायची.
केवळ राजकीय स्टंट म्हणून त्यांचा हा मोर्चा मुंबईकडे चालला.
बिलकुल राजकीय स्टंट, दुसरं काही नाही.
तुम्ही जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर मोठा रोष तुमच्याबद्दल देखील बघायला मिळाला ठिकठिकाणी. तुम्ही आजही त्या वक्तव्यावरती ठाम आहात.
बरोबर, ठाम आहे आम्ही.
काय तुम्ही कुठल्या आधारावर हे वक्तव्य केलं होतं आणि का आजही तुम्ही ते स्टँड आहे? दिलगिरी व्यक्त करावी अशी मागणी देखील होत आहे, मात्र तुम्ही ठाम आहात.
विषय असा आहे की कुठल्याही धर्माच्या विरोधात आम्ही नाही आहेत, अराजकतेच्या आम्ही विरोधात आहोत. काही ठिकाणी अराजकता जर होत असेल तर त्याचा विरोध केला पाहिजे, प्रत्येकानेच केला पाहिजे. बांगलादेशामध्ये जो अत्याचार घडला, एका एका स्त्रीवर दहा दहा वीस वीस लोकांनी रेप केलेत, ही तर मानवता नाही आहे. आणि या मानवतेच्या विरोधात जे वागणारे लोक आहेत हे का वागतात असं? यांना कुठून आदर्श मिळतो? मग अशा प्रकारे उदाहरण देत असताना आणि एक इतिहास म्हणून आम्ही ते उदाहरण सांगितलं, विश्लेषण म्हणून. आमच्या दीड तासाच्या प्रवचनामध्ये तो एक दोन मिनिटाचा विषय आहे आणि सात दिवसाचा कार्यक्रम जरी पाहिले तर कुठेही कुठल्याही प्रकारचं असं वक्तव्य नाही आहे आणि त्या उद्देशाने हे वक्तव्य पण नव्हतंच. आता राजकीय लोकांनी त्याला राजकीय स्वरूप आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही काय करणार?
तुमच्या समर्थनार्थ नितेश राणे जे मोर्चे काढतायत त्यात कुठेतरी ते देखील त्यांच्याकडून प्रक्षोभक वक्तव्य होत आहेत. काय आव्हान तुम्ही सगळं या दोन्ही बाजूच्या लोकांना करा?
म्हणजे अशा प्रकारचं प्रक्षोभक वक्तव्य कोणीच करू नये. आणि शेवटी आपण सर्व एकत्रित आहोत आणि एकत्रित राहत आहोत. हिंदू असतील, मुस्लिम असतील किंवा इथले कुठल्याही धर्माचे असतील, इथं धर्माचा कुठलाही विवाद नाही आहे, परंतु अराजकता निर्माण करू नये. आता हे ज्या गावोगावी या लोकांनी मोर्चे काढले, कुठं दगडफेक केली, कुठं जाळपोळ केली, हा काही पर्याय नाही आहे.
ठीक आहे, प्रत्येकाच्या विचाराची भिन्नता असू शकते. कदाचित आमच्या विचाराशी कोणी सहमत असेल किंवा नसेल. नसेल सहमत तर त्यांनी त्यांचे विचार मांडले पाहिजे आणि जे काही आम्ही बोललोय तर तुम्ही विचाराने त्याचं खंडन पण केलं पाहिजे. पण एवढ्या दिवसामध्ये कोणी खंडन करण्याकरता आलेलं नाही आहेत असं मला आतापर्यंत दिसतंय.
काय राजकारण नेमकं इम्तियाज जलील यांचं असावं? खासदारकीला त्यांचा पराभव झाला, आता काय त्यांचं उद्दिष्ट?
आता आमदार केलं उभं राहायचं, दुसरं काय. त्यांना वाटतं खासदार केलं तर पडलो, पण पुन्हा आमदार केलं उभं राहण्याकरता, आता निवडून येण्याकरता काहीतरी सहानुभूती निर्माण करावी आणि त्याच्यामुळं मुस्लिम धर्मामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचं काम चालू
तुमच्या वक्तव्यानंतर जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आता मोहम्मद पैगंबरांची जयंती देखील महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात साजरी झाली, कसं बघते?
आहे. ठीक आहे, जयंती साजरी करणे त्याचा अधिकार आहे, त्यांनी साजरी केली, आपल्याला त्याबद्दल काही दुमत नाही आहे. आणि कोणाबद्दल द्वेषभावही आमच्या मनामध्ये नाही आहेत. राजकीय स्थितीमध्ये सुद्धा आम्ही राजकारणापासून अलिप्त आहोत आणि धर्माच्या बाबतीमध्ये आम्ही आमचं सनातन धर्माचं कार्य करतोय. आमचं एक सावध करणं एक साधू संतांचं काम असतं, कारण देशामध्ये जगामध्ये काही घटना ज्या घडत आहेत म्हणून त्याकरता मी बांगलादेशचं उदाहरण सांगितलं होतं की जे बांगलादेशामध्ये घडत आहेत आपण जर प्रतिकार केला नाही, कोणावर अन्याय कधीच करू नये, एखाद्याला गवताची काळी सुद्धा टोचू नये, परंतु कोणी अन्याय करीत असेल तर सहनही करू नये. या मताशी आणि आम्ही एक ठाम आहोत की अन्याय करणारा व्यक्ती जेवढा दोषी असतो तेवढा अन्याय सहन करणारा सुद्धा दोषी असतो.
इम्तियाज जलील यांचा आजचा हा जो मोर्चा आहे तो केवळ राजकीय स्टंट आहे. लोकसभेला पराभव झाल्याने आता त्यांना विधानसभेचे वेध लागलेत, अशीच प्रतिक्रिया रामगिरी महाराज यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.